नमस्कार. शारदीय नवरात्र सुरू आहे. आज दुसरा दिवस. नवरात्रात कोणते नियम पाळायचे हे प्रत्येकाला माहीत नसते, तर आवर्जून हा व्हिडिओ बघा. नवरात्रीच्या 9 दिवसात स्त्रियांनी करू नका ही 7 कामे, अन्यथा तुम्हाला या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. स्त्रियांनी पाळा हे 7 नियम, तरच तुम्हाला या व्रताचे पूर्ण फळ मिळेल. दुर्गादेवी प्रसन्न होईल आणि तुम्हाला आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर कोणते नियम आहेत ते आपण थोडक्यात पुढे पाहूयात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर पुढील व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची मनोभावे पूजा केली जाते. दुर्गा देवी तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. यावर्षी नवरात्रामध्ये तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत ते तुम्ही आवर्जून बघा, कारण आपण कळत नकळत काही चुका करत असतो आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तर असे काही होऊ नये म्हणून हे नियम आवर्जून पाळा. नवरात्री उत्सवामध्ये दरवर्षी सकाळी आणि संध्याकाळी देवीची विधिवत पूजा करतात. देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचबरोबर या दिवसामध्ये कुलदेवतेची सेवा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही हे नवरात्राचे उपवास करणार आहात, परंतु यामध्येच तुम्हाला मन शुद्ध ठेवणे यासाठी ध्यानधारणा आणि मंत्रजप आवर्जून करायचा असतो. या काळामध्ये दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करावे, तसेच देवीला नियमित नैवेद्य अर्पण करावा. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्याकडे दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती होत असते. उपवासादरम्यान पूर्णपणे सात्विक भोजन सेवन करावे. यानुसार आहारामध्ये तुम्ही ताजी फळे, भाज्या, दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा यासारख्या गोष्टींचा समावेश करावा. सत्य बोलावे, मनावर संयम ठेवावा, देवीच्या मंत्राचा सातत्याने जप करावा आणि ब्रह्मचर्याचे देखील नियमाने पालन करावे. त्यासोबतच दैनंदिन वापरामधील मिठाऐवजी आहारामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. या 9 दिवसामध्ये तुमचे घर देखील स्वच्छ असावे. ज्या घरात स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी वास करत असते आणि तुमच्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे घरामध्ये तुम्ही आवर्जून स्वच्छता ठेवायची आहे. आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असायला हवे. आपण हे 9 दिवस दुर्गा देवीचे आगमन घरात झाल्यानंतर आपण उत्सव साजरा करतो, परंतु घरामध्ये तुमच्या सतत वादविवाद, भांडणे, चिडचिड असेल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये थांबत नसते आणि घरावर सतत संकटे यायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या 9 दिवसात तरी तुम्ही कोणावर चिडणे बंद करावे. घरामध्ये सकारात्मक वातावरण, आनंदाचे वातावरण असल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करते आणि नवदुर्गेचे देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. खोटे बोलणे, रागराग करणे आवर्जून टाळावे. घटस्थापनेच्या वेळेत तुम्ही संकल्प केलाच असेल, नवरात्र व्रताला सुरुवात झालेली आहे, तर एक वेळेस भोजन करून हा उपवास करायचा आहे किंवा फलहार घेऊन करायचा आहे, हे संपूर्ण तुमच्यावर अवलंबून असते. मनामध्ये देवीप्रती श्रद्धा आणि भक्ती असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन आवर्जून करावे, यामुळे देखील नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतात.
नवरात्रीत काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते, तर काही गोष्टी टाळणे आवश्यक असते. या नियमांचे पालन केल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि सकारात्मक ऊर्जा देखील प्राप्त होते. सर्वप्रथम नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपणे अत्यंत शुभ मानले जाते. जे व्यक्ती उपवास करत आहेत ते या दिवसामध्ये बेडवर झोपत नाहीत, तर खाली झोपत असतात. त्यामुळे भक्तांनी बिछाण्यावर झोपणे टाळावे. यामुळे माता प्रसन्न होते आणि भक्तांना या व्रताचे फल प्राप्त होते. सात्विक आहाराचे सेवन करणे देखील महत्त्वाचे आहे. नवरात्रीत फक्त शुद्ध, हलके आणि सात्विक अन्न खावे. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान, जंक फूड आवश्यक टाळावे. यासोबतच शरीरशुद्धी याच्यामुळे राहते आणि मनोबल वाढते आणि त्यामुळे तुम्ही जितकी सेवा कराल तितकी तुम्हाला फलदायी ठरते. नवरात्रीच्या काळात कुमारिका भोजन देखील परंपरा आहे. प्रत्येक दिवशी किमान एका लहान मुलीला जेवू घालणे आणि फलाहार देणे अत्यंत शुभ मानले जाते. अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी 9 कुमारिकांना जेवू घालणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. महिलांचा आदर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या 9 दिवसामध्ये तरी तुम्ही महिलांचा अनादर करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, कोणाशीही भांडण करू नका. मग ती आई असो, बहीण असो, पत्नी असो, अन्यथा कोणतीही महिला असो, आदराने वागल्याने देवी प्रसन्न राहते आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, शांतता वाढते. त्यासोबतच नवरात्रीच्या या काळात केस आणि नखे कापणे देखील टाळावे. उपवास ठेवणाऱ्यांनी देखील हा नियम आवर्जून पाळावा. असे केल्यास माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते, त्यामुळे केस आणि नखे कापू नयेत. सत्य बोलणे आणि संयम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. खोटे बोलणे, रागवणे, चिडचिड करणे किंवा वादविवादात सामील होणे हे देखील आवर्जून टाळावे. सदैव आदराने वागणे आणि शांतता राखणे भक्तांसाठी शुभ ठरते. या सर्व नियमांचे पालन केल्यास भक्तांना नवरात्रीत देवीची विशेष कृपा प्राप्ती होत असते. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, कुटुंबात समृद्धी व सौहार्द निर्माण होते. शारदीय नवरात्र हा फक्त व्रत आणि पूजा करण्याचाच काळ नाही, तर आपल्या जीवनात आत्मशुद्धी व आनंद आणण्याचा सुवर्ण संधीचा काळ देखील आहे. त्यामुळेच तुम्ही या नियमांचे पालन आवर्जून करावे. या 9 दिवसात दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळात बरेच लोक दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करतात. या नवरात्रात जर तुम्ही पाठ करणार असाल तर दुर्गा सप्तशतीचे पठण करताना तुम्ही सर्व 13 अध्याय सहजपणे पूर्ण करू शकाल. हा देखील एक नियम आहे. 3 दिवस, 7 दिवस किंवा 9 दिवस अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकता. सप्तशतीचे पाठ करणे या 9 दिवसात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दुर्गा पूजेमध्ये दैनंदिन पूजेला विशेष महत्त्व असते, ज्यामध्ये पहिली शैलपुत्रीपासून नवव्या सिद्धदात्रीपर्यंत 9 दुर्गा रूपांच्या नवीन शक्ती आणि रूपांची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये एखादी सुवासीन महिला आली किंवा कुमारिका आली तर त्यांना काही ना काही तुम्ही आवर्जून खाऊ घालायला हवे, त्यांचा सन्मान करायला हवा. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये माता दुर्गा तुमच्या घरामध्ये येऊ शकते. ओळखीचे असो किंवा अनोळखी असो, जर ह्या व्यक्ती तुमच्या घरामध्ये आल्या तर तुम्ही आवर्जून त्यांचा मान सन्मान करा. त्यांना हळद कुंकू द्यायचे आहे. त्यानंतर खायला फळ, दूध, साखर किंवा खीर काहीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना काहीही खायला देऊ शकता.
या 9 दिवसामध्ये देवी दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. जर आपण या 9 दिवसामध्ये अशा प्रकारे कुमारिकाचे, सुवासिनीचे स्वागत केले आणि सन्मानित केले तर माता दुर्गेचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत असतात. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवलेले असतील आणि तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सुतक पडले असेल तर त्या घटाजवळ चुकूनही जायचे नाही आहे. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये घराला कुलूप लावून कुठेही जायचे नाही आहे. तुम्ही सकाळी गेले आणि संध्याकाळी वापस आले तरीही चालेल, परंतु तुम्ही रात्र म्हणजे मुक्कामाला कुठं जायचे नाही आहे. घरामध्ये देवी आलेली असते, तिच्या स्वागतासाठी, तिच्या सेवेसाठी तुम्ही घरात असणेच अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव 2-3 दिवसासाठी कुठे जायचे असेल तर घरामध्ये दुसरी एखादी व्यक्ती असायला हवी जी या देवीची सेवा करू शकता. नवरात्रीचे उपवास करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला नियमाचे पालन करणे देखील खूप आवश्यक असते. उपवास हा मनोभावे आपल्या आत्म्याच्या शुद्धीसाठी देखील केला जातो. उपवास करत असताना घरामध्ये कोणाचीही चिडचिड होणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये सकारात्मक वातावरण असायला हवे. उपवासाचेच पदार्थ या काळात खायचे आहे. त्याचबरोबर पुरुषांनी दाढी कटिंग करू नये, महिलांनी देखील केस कापायचे नाहीत. शक्यतो चामड्याची चप्पल ही नवरात्रीच्या काळामध्ये घालायची नसते. महिलांनी देखील घरामध्ये व्यवस्थितपणे स्वच्छता, साफसफाई करायला हवी. त्याचबरोबर दारामध्ये रांगोळी, घरामध्ये देवाजवळ दिवा, या सर्व गोष्टी घरामध्ये नियमाने पाळायच्या आहेत. तुमच्या दारामध्ये गाय, कुत्रा काही आले किंवा तुमच्या घरावर पक्षी एखादा आला तर तुम्हाला त्यांना खायला काही ना काही टाकायचे आहे. एखादा गरजू गरीब व्यक्ती आला तर त्याला देखील आवर्जून दान करावे. या दिवसामध्ये दान करणे, सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी तुम्ही जाऊन ओटी भरू शकता, याला देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या 9 दिवसात तुम्हाला तसे करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही घरी तुमच्या कुलदेवीसमोर ओटी भरायची आहे. तुम्ही हे अष्टमीला देखील करू शकता. नवरात्राच्या 9 दिवसापैकी एकदा देखील करू शकता, कोणत्याही दिवशी करा. नवरात्रीचा उपवास हा घरातील पुरुष देखील करतात, महिला देखील करत असतात आणि कोणी 9 दिवसाचा करतं किंवा कोणी सुरुवातीचा पहिला आणि शेवटचा, कोणी फक्त अष्टमीचा, अशा प्रकारे अनेक पद्धतीने नवरात्रीचे उपवास केले जातात.